Warud नगर परिषदेमध्ये सध्या नगराध्यक्षा स्वाती आंडे यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षातील नगरसेवकांनी अविश्वास ठराव आणल्यामुळे नगर परिषदेत दोन गट तयार झाले आहे. अशातच दोन्ही गटाकडून नेहमी एकमेकांविरुद्ध आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या झडत असतात. अशातच आढावा संपल्यावर नगर परिषदेच्या आवारात शिवाजी महाराज यांचा पुतळा केदार चौकात बसविण्यासंदर्भात ठराव पाडण्यात आला. असा एकमेकांविरोधात आरोप प्रत्यारोप दोन्ही गटाकडून करण्यात आला. नगरसेवकाकडून नगराध्यक्षा यांचे पतिदेव प्रत्येक विषयात हस्तक्षेप करतात असा या बीजेपीचा नगरसेवक गटाचा आरोप आहे. खासदार यांनी प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला व दोन्ही गटाला शांत राहण्यासंदर्भात सांगितले, परंतु वाद काही थांबला नाही. शेवटी खासदार हे तेथून निघून गेले व एका ठेकेदाराने नगराध्यक्षा यांच्या पतिदेव यांना तेथून आपल्या गाडीत बसवून घेऊन गेले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या प्रकरणामुळे Warud शहराच्या विकास कामांना खीळ बसल्याचे चित्र या प्रकरणामुळे निर्माण झाले आहे. शहरातील जनतेने याच गोष्टीसाठी बहुमताने निवडून दिले का, असा प्रश्न सध्या Warud शहरातील नागरिकांना पडला आहे. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.